आनंद चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेच्या वतीने ठाणे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये सध्या चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमामध्ये प्रधानाचार्य मुकुंद शास्त्री मुळे यांच्या पौरोहित्याखाली यज्ञ सुरू आहे. या कार्यक्रमाच्या अंतर्गत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवारी या ठिकाणी आशा भोसले यांच्या मराठी आणि हिंदी गीतांचा कार्यक्रम किरण वेहले यांनी प्रस्तुत केला. आशा आपली अपनी असं या कार्यक्रमाचं नाव होतं. तर याच निमित्ताने रविवारी जुन्या आणि नव्या हिंदी चित्रपट गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कलर्स ऑफ बॉलिवूड असं या कार्यक्रमाचं नाव होतं.
दरवर्षी नवरात्री उत्सव खूप उत्साहाने साजरा करतात आणि दरवर्षी आम्ही सर्व सहकुटुंब ते दर्शन घेण्यासाठी हजर असतो. आणि खरोखर खासदार साहेब म्हणजे आम्हाला ते खासदार वाटत नाही, आमचे परिवारातले वाटतात. आणि सर्वसामान्य नागरिकांना एकदम म्हणजे जवळ घेऊन खूप चांगल्या प्रकारे ते काम करतायत. आणि आता येणाऱ्या 20 तारखेला निवडणूक आहे. आई देवी मला एवढंच प्रार्थना करते की सेकंड दुसरा दुसरा टर्म त्यांचा झालेला आहे, आता हॅट्रिक करण्याची संधी त्यांना आलेला आहे आणि खूप बहुमताने ते हॅट्रिक करून त्यांना निवडून येऊ अशी देवाला प्रार्थना करते.
नवरात्र तर आपल्याकडे अश्विनमध्ये असतो आणि चैत्रामध्ये असतो. दोन्ही नवरात्राचं एक मला असं वाटतं आपल्या हिंदू सगळ्या सणामध्ये एक महत्त्व वेगळं आहे. तर वाटते देवी महिषासूर मर्दिनी, आज महिषासूर बरेच या हिंदुस्थानात निर्माण झालेले, याचं मर्दन करण्याची शक्ती सगळ्यांना देव हीच प्रार्थना त्या देवीला करतोय.
जिस गली के तुम उस गली के हम, पर ये मजबूरियाँ यहाँ.
तुम कहीं नहीं, हम यहीं कहीं, फिर भी ये दूरियां यहाँ.
बाहर दुनिया दुनिया तेरे जलवे है निराले, हाँ, लेकर हम दीवाना दिल फिरते हैं मंजिल मंजिल.
कहीं तो प्यारे किसी किनारे मिल जाओ तुम अंधेरे उजाले.
करम पम लेकर हम
दीवाना दिल फिरते हैं मंजिल मंजिल.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात. आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.